नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
आगामी गणेशोत्सवानिमित्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे सखोल स्वच्छतेकडे एक पाऊल पुढे. राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वंकष स्वच्छता मोहीम संपूर्ण राज्यभर राबवली आहे. त्याचाच एक भाग म्हणून कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड आणि अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली विशेषतः आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण शहरांमध्ये ही विशेष स्वच्छता मोहीम राबवली जाते. यावेळी अतिरिक्त स्टाफ मार्फत रात्र सत्रात ही मोहीम राबवली जाते. त्याअंतर्गत शहरातील प्रमुख रस्ते आणि चौक, बाजारपेठ, गणेश विसर्जन घाट, तलाव, कृत्रिम तलाव, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ परिसर अशा विविध ठिकाणी केर कचरा, पालापाचोळा तर रस्त्यावरील धूळ साफसफाई करण्यासाठी पुन्हा एकदा महापालिकेने कंबर कसली आहे. गणेशोत्सवादरम्यान शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी महापालिकेने ही सखोल स्वच्छता मोहीम हाती घेतली असल्याचं घनकचरा विभागाचे उपायुक्त अतुल पाटील यांनी संपूर्ण माहिती देताना सांगितलंय. यावेळी घनकचरा विभागाचे उपायुक्त अतुल पाटील, मुख्य आरोग्य निरीक्षक वसंत देगरुलकर, संजय धात्रक, रोशन गुंजाळ यांच्यासह अनेक साफसफाई कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर काय सांगाल या आजच्या विशेष स्वच्छता मोहिमेबाबत?
माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी जी सर्वंकष स्वच्छता मोहीम संपूर्ण महाराष्ट्रभर राबवली, त्याचाच एक भाग म्हणून आपण कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रामध्ये माननीय आयुक्त महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली हे विशेषतः गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आपण संपूर्ण शहरामध्ये ही स्वच्छता मोहीम राबवतोय. त्याच्यामध्ये आपण अतिरिक्त स्टाफ दिला आहे, त्याच्यामार्फत रात्र सत्रामध्ये आपण ही मोहीम राबवतोय. त्याच्या अंतर्गत सर्व प्रमुख रस्ते, गणेश विसर्जन तलाव, आपले घाट, त्याचबरोबर सर्व जे काही गणेशोत्सव मंडळ आहेत त्यांच्या आसपासचा परिसर, त्याला जोडणारे सर्व रस्ते याची आपण सर्वंकष स्वच्छता याच्यामध्ये घेतलेली आहे. त्याच्यामध्ये रस्त्यावर पडणारा कचरा, त्याचबरोबर असलेले डेब्रीज, दगड, माती हे संपूर्ण आपण याच्यामध्ये उचलून घेणार आहोत आणि गणेशोत्सव हा मंगलमय वातावरणात पार पाडण्यासाठी आपण ही मोहीम राबवतोय. याच्यामध्ये आपले अतिरिक्त आयुक्त साहेब, इतर सर्व आपले महापालिकेचे अधिकारी कर्मचारी त्यात सहभागी झालेले आहेत. तर मी सर्व नागरिकांनाही विनंती करतोय की हा येणारा गणेशोत्सव हा पर्यावरणपूरकरित्या आपण सर्वजण मिळून साजरा करूया, जेणेकरून या पर्यावरणाचा जो ऱ्हास होतोय तो होणार नाही. शाडू मातीच्या गणेश मूर्तीचा आपण याच्यामध्ये वापर करावा, तसेच पर्यावरणपूरकरित्या नैसर्गिकरित्या सजावट करण्यात यावी. सर्व मंडळांनाही मी आवाहन करतोय की त्यांनी या पर्यावरणपूरक गणेशोत्सवामध्ये सहभागी व्हावं, महापालिकेला त्याच्यामध्ये सहकार्य करावं. सर्वांनी सिंगल यूज प्लास्टिकचा कुणीही वापर याच्यामध्ये करू नये, कागदी आणि कापडी पिशवीचा वापर करा आणि महापालिकेला याच्यामध्ये सहकार्य करा. मी परत एकदा या येणाऱ्या गणेशोत्सवाबाबत सर्वांना, सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी मिळून हा गणेशोत्सव मंगलमय वातावरणात साजरा करूया. नमस्कार.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.